नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण शहरामध्ये खळबळ निर्माण करणाऱ्या म्हसरूळ खुनाचा उलगडा अखेर करण्यात पोलिसांना यश आलंय. अवघ्या 24 तासांमध्ये हा गुन्हा उघडकीस आणण्यात आलाय. अनोळखी आरोपी निष्पन्न करून 4 आरोपी जेरबंद केल्यामुळे नागरिकांकडून पोलिसांचं अभिनंदन करण्यात येते. नाशिक शहरातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका युवकाचा खून झाल्याची घटना घडली होती. प्रशांत अशोक तोडकर, वय वर्ष 28, राहणार आदर्शनगर रामवाडी असं हत्या झालेल्या युवकाचं नाव होतं. हा युवक रिक्षा चालक असून तो CBS ते म्हसरूळ या मार्गावर रिक्षा चालवत होता. या युवकाची दगडाने ठेचून हत्या केल्याचं बोललं जात होतं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे आणि गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. गुन्हे शाखा 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अनोळखी आरोपींची नावं निष्पन्न केली. त्यानंतर गेल्या 24 तासांच्या आत हा गुन्हा उघडकीस आणलाय. विजय दत्तात्रय आहेर, वयवर्ष 30, राहणार रामवाडी. संकेत प्रदीप गोसावी, वयवर्ष 26, राहणार जुईनगर म्हसरूळ. प्रशांत निम्मा हादगे, वयवर्ष 29, राहणार पेठ रोड मेहरधाम. कुणाल कैलास पन्हाळे, वयवर्ष 30, राहणार दिंडोरी रोड पंचवटी नाशिक अशी नावं असून त्यांना सापळा थर्मॅक्स चौक निगडी येथून पुणे येथून ताब्यात घेण्यात आलंय. विजय आहेर आणि मयत प्रशांत तोडकर यांचा काही दिवसांपूर्वी शाब्दिक वाद झाला होता. या शाब्दिक वादाचं रूपांतर भांडणात झालं. प्रशांत तोडकर यांच्या डोक्यात दगड घालून खून केला असल्याची हकीकत सांगून गुन्ह्याची कबूल दिल्यामुळे सदर गुन्हा उघडकीस आलाय. आरोपींना पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बाबुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, नाझीम खान पठाण, महेश साळुंके, धनंजय शिंदे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी केली आहे.
गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट 1चे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून 4 आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते 4 आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी API Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर? म्हणजे हत्येपर्यंत पोहोचला असा काही महिलेचा वाद होता?
यामध्ये आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.